श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शाकंभरी देवी नवरात्र उद्या 7 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीत असणार आहे. तर उद्यापासून या शाकंभरी नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर या नवरात्रामध्ये कुलदेवीची अशी सेवा करा, त्याचबरोबर मानसन्मान कसा करायचा आहे, देवीची ओटी कशी भरायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य काय अर्पण करायचं आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 7 जानेवारी ते 13 जानेवारी, 7 जानेवारीपासून शाकंभरी नवरात्राला सुरुवात होत असून 13 जानेवारीपर्यंत हे नवरात्र सुरू असणार आहे आणि 13 तारखेला ते समाप्त होणार आहे. तर या शाकंभरी नवरात्राचं नक्की महत्त्व काय आहे ते देखील आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. बघा, वर्षभरात एकूण 3 नवरात्री येतात. पहिली चैत्र नवरात्र येते, त्यानंतर दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी असते ती म्हणजे शाकंभरी नवरात्र. चैत्र नवरात्र ही गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते आणि शारदीय नवरात्र ही बघा अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते. तर शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र उत्सवात साजरी केली जाते, परंतु शाकंभरी नवरात्राबद्दल अनेकांना पुरेशी अजून माहिती नाही. तर काय आहे या नवरात्रीचं वैशिष्ट्य आणि ती कशी साजरी करतात तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. बघा, शाकंभरी देवी, शाकंभरी नवरात्र म्हणजे शाकंभरी देवीचं नवरात्र. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आदिशक्तीचं रूप बघा, ही दुसरी तिसरी कोणी नसून शाकंभरी देवी ही माता पार्वतीचंच एक रूप आहे. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू होतं आणि याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील जे देवी नवरात्रासारखाच आपण जो पूजाविधी असतो त्याप्रमाणे हा देखील असतो. अनेकांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असं देखील आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथ उत्सव असतो. त्यानंतर वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी देखील काढली जाते. शाकंभरी नवरात्रीची अशी कथा आहे की देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार बघा, एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून मरण पावत होते. त्यांचे प्राण ते सोडू लागले होते. अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडले. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली आणि त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जनतेला प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधाशांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना देखील केली जाते. या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केले म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले अशी देखील कथा आहे. बघा, ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी तर बघा हे नवरात्र साजरं करतातच, परंतु तुमच्याकडे तुमची कुलदेवी नसेल तरी देखील तुम्ही अगदी कुठलीही कुलदेवी असो तरी देखील या नवरात्रामध्ये सेवा ही करायची आहे. तर या बघा, अगदी भक्तिभावाने अगदी मनापासून तुम्ही सेवा करा. या नवरात्रामध्ये सेवा, उपासना, पूजा, मंत्र जप जितके करता येतील तितके करा, जेणेकरून जेवढे तुम्ही बघा उपासना करा, सेवा कराल त्याचं पुण्य जे आहे ते अक्षय पुण्य याने प्राप्त होणार आहे. तर या नवरात्रामध्ये बघा, जेव्हा शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्रामध्ये आपण श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो ना, अगदी त्याचप्रमाणे या नवरात्रामध्ये देखील तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. आता बघा, उद्या आहे मंगळवार. मंगळवार आणि शुक्रवार हा आपण देवीचा वार म्हणून मानला जातो. नाही जास्त शक्य झालं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आवर्जून करा. त्याचबरोबर बघा, या देवीला 60 भाज्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर 60 प्रकारची कोशिंबिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तुम्हाला जेवढ्या शक्य असतील त्याचा भाजीचा तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा अगदी खडीसाखर ठेवून जरी तुम्ही सेवा केली तरी चालणार आहे. जसं शक्य असेल ना त्या पद्धतीने तुम्ही सेवा करायची आहे. त्या पौर्णिमेला बघा या दिवशी जेव्हा शारदीय नवरात्रामध्ये जेवढी उपासना सेवा करतो ना, त्याचं पुण्य, त्याचं फळ जे आहे ते आपल्याला अक्षय मिळत असतं. त्याचबरोबर ओटी देखील भरायची असते. आता ओटी भरताना बघा तुम्ही अगदी या नवरात्रामध्ये ओटी भरताना तुम्ही खणा नारळाने देखील ओटी भरू शकता, साडीचोळीने. अगदी बघा तुमच्या जवळपास तुमच्या कुलदेवतेचं मंदिर असेल किंवा नाही तर कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही तिचा मान सन्मान जो आहे तो करायचा आहे. अगदी बघा तुम्ही खण नारळ घेतले, तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहे, दक्षिणा ठेवायची आहे आणि तिने जरी ओटी भरली तरी चालणार आहे. यथाशक्ती जसं शक्य असेल तशी ओटी भरायची आहे. त्याचबरोबर बघा तिचा मानसन्मान जो आहे तो आवर्जून करायचा आहे. या नवरात्रात देखील आपण इतर नवरात्रांप्रमाणे देवीची उपासना सेवा ह्या आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुमच्याकडे देवीचा शाकंभरी देवीचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर अगदीच आपल्या घरात बघा अन्नपूर्णा देवी आहे किंवा कुठलीही देवीचा फोटो असेल तर तिच्यासमोर देवघरासमोर बसून तुम्ही या सेवा करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.